तिसरा डोळा उघडण्याची ती जागा, शिक्षणाने गुदमरलेली, मायेच्या ममतेने बसलेली ती जादूची दुनिया, अशी आमुची शाळा, अशी आमुची शाळा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल अमोल आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानते.
टाळी वाजवा मुख्यमंत्र्यासाठी.
मित्रांनो, मी साहेब वगैरे काही नाही, मी तुमचीच एक मैत्रीण म्हणून मी तुम्हाला सांगते. मला आमची शाळा सातवीपर्यंत, तुमची शाळा आठवीपर्यंत. आता मी सातवीला आहे आणि आता मी आठवीला जाणार. आमची शाळा आठवीपर्यंत नाही, आता मला दुसऱ्या शाळेत जावं लागेल. तर मला माझ्या शाळेनं सातवीपर्यंत काय काय दिलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. मला माझ्या शाळेनं प्रेम दिलं, आई वडिलांसारखे गुरुजी दिले, मित्रमैत्रिणीसारखे गुरुजी दिले, ज्ञान दिलं, प्रेरणा दिला, प्रेरणा दिली, आनंद दिला, मुख्यमंत्री बनण्याची संधी दिली, मोठ्या मोठ्या माणसाचे स्वागत करण्याची संधी दिली. मी जर माझ्या जर सर्व मित्रांनी जर मला मुख्यमंत्री बनण्याची संधी दिली नसती तर एवढ्या मोठ्या माणसांचे स्वागत करता आले नसते. ज्या माणसाला लातूर जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रातील सिंह म्हणून ओळखले जाते ते म्हणजे भारत सातपुते सर. सर त्या सरांचे मला बॅचेस लावून स्वागत करता आले, त्या सरांशी मला मोबाईलवर संवाद करता आला. तसेच नाही तर वेगवेगळ्या माणसांचे मला मोबाईलवरून संवाद करता आले. मित्रांनो, मला सातवीतून जाताना काही विषय अवघड जातात, त्याच्यात माझीच चूक, कारण मी एखाद्या दिवशी शाळे आले शाळेत आले नसेल तेव्हा सरांनी एखादा धडा शिकवला असेल, तो मला तो मला येत नसेल किंवा मी दुर सर शिकवत असताना दुर्लक्ष केले असतील, याचमुळे ते मला येत नाही असं मला वाटतं. मी असं दुर मी दुर्लक्ष केले असेल म्हणून येत नाही आणि ही माझीच चूक असेल ना, खरंच ही माझीच चूक. आणि पण जे विषय आम्हाला अवघड जातात ना, ज्या जे विषय मला समजत नाही किंवा माझ्या मित्रांना, ते विषय आमचे गुरुजी आम्हाला मायेने जवळ घेऊन ते विषय आम्हाला समजून सांगतात. आपल्या आई जर घरी नसली ना मित्रांनो, तर आपल्या सर्वांनाच करमत नाही. तसंच एखाद्या दिवशी जर शाळेत गेलो नाही ना तर करमत नाही. आणि दररोजच शाळा असावी, रविवारी शाळा असावी. काही दिवस आमची रविवारी शाळा असते. आम्ही रविवारी आमचे गुरुजी शाळेत येतात व आम्हाला नवीन काहीतरी गोष्टी सांगतात. आमची आठवड्याभर शाळा असते, पण एखाद आपले गुरुजी सुद्धा आपल्या आईवडिलांना भेटायला जा जायला हवे ना. तर एखाद्या दिवशी आमचे गुरुजी जेव्हा त्यांच्या आईवडिलांची आठवण येते तेव्हा आमचे गुरुजी जातात, पण आम दिवस निघाल्यापासून ते चार वाजेपर्यंत आमची शाळा असते. आता तर सात ते अकरा वाजेपर्यंत शाळा, गुरुजी कशाला थांबणार? पण आमचे गुरुजी सात वाजे सात वाजता राईट सात वाजता येतात आणि दररोज तीन चार वाजता घरी जातात.
आणि मित्रांनो, आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. त्या उपक्रमाचा मला फार फायदा होतो. तसंच आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार या उपक्रमाचा मला दरवर्षी फायदा होतो आणि यावर्षी तर मला या उपक्रमाचा खूपच फायदा झाला. कसा काय, तर या उपक्रमामध्ये मोठ्या मोठ्या माणसाचे स्वागत करता आले. मी मुख्यमंत्री म्हणून वेगवेगळे ज्या पुस्तकं आम्ही निवडले होते त्या त्या माणसांना मोबाईलवरून संवाद करता आला. आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये घोषणा करतो महाराष्ट्रातील लेखक व कवींना, ते आम्हाला पुस्तकं पाठवतात. ते पुस्तकं आम्ही वाचतो. ते पुस्तकं ते पुस्तकं वाचल्यानंतर त्यामधील पाच लेखकांची व एक बाल लेखकाची निवड करतो. ते बाललेखक व ते पाचही लेखकांना आम्ही बोलवतो. या वर्षी या ले यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये ओळखले जाणारे भारत सातपुते सर ते जेव्हा मनोगत व्यक्त करत होते ना, तेव्हा मी ते कान लावून ऐकत होते. वेगवेगळे प्रश्न विचारायचे वेगवेगळे प्रश्न विचारायचे आणि त्याचबरोबर ते जेव्हा मनोगत व्यक्त करत होते तेव्हा देवाला तीन इच्छा मागितल्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी ही शाळा भेटावी, दुसरी इच्छा युवराज माने सरांसारखे गुरुजी भेटावे व तिसरी इच्छा कोमल आडेला शाळेची मुख्यमंत्री कशाला करता, राज्याचीच करा. हे वाक्य जेव्हा माझ्या कानावर पडले तेव्हा मी एक हे वाक्य माझ्या कानात दररोज गुणगुणत राहतात आणि वाटते की नक्कीच एके दिवशी राज्याचे मुख्यमंत्री होईलच, हा शब्द तुम्हाला देते. आणि जर मी जर राज्याचे मुख्यमंत्री झाले तर राज्याची सेवा करेल, पण नाहीच झाले काही दुरिलाजामुळे, तर मी एका शाळेची शिक्षिका होईल व मुख्याध्यापिका पण होणारच, हा सुद्धा मी तुम्हाला शब्द देते आणि मी होऊनच दाखवेल. आणि आम आमचे गुरुजी आमच्यातला राजहंस शोधून दिला आणि आमचे गुरुजी परिपाठ सुरू होतं तेव्हापासून आमच्या सोबत असतात. परिपाठातील जे घटक अवघड जात असतील ते समजून सांगतात. वेगवेगळे विषय घेतले जाते परिपाठामध्ये आणि आमचे गुरुजी मला फार आवडतात. आणि मित्रांनो, मला पुस्तक वाचण्याची खूप आवड आहे, तुम्हाला पण असेलच असं मला वाटतं. आणि जेव्हा मी पुस्तक वाचते तेव्हा वाटतं की आकाशामध्ये गेले की काय असं मला वाटतं. आणि पुस्तक मला आकाशामध्ये नेतात तर कधी आई वडिलांकडे नेतात. पुस्तकं आई वडिलांची आठवण करून देतात आणि काही पुस्तकं आपले आई वडील किती मेहनत करतात त्याचेही फळ आपण के आपले आई वडील म्हणतात ना, मे आपण जर मेहनत केली तर त्याचं फळ मिळतं. तसंच आपले आई वडील जर मेहनत करतात तर आपण काहीतरी करून दाखवायलाच पाहिजे, हे सुद्धा आठवण करून जातात. मी मी छोट्यांच्या मोठ्या गोष्टी हे पुस्तक वाचलं. हे पुस्तक फक्त छोट्यांसाठी नाही तर हे पुस्तक मोठ्यांसाठी पण आहे. या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या आपल्याला यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा हे गोष्टी वाचाल तुम्हाला वाटेल की हे पुस्तक खरोखर आपण पुस्तक वाचतो, वाचून ठेवून देतो असं का? पण असं नाही, आपण जे शाळेचे पुस्तक वाचतो तसं ते पुस्तक वाचायचं नाही. आपण वाचणं तर एकच असतं, पण ते पुस्तक वाचतो तर ते त्या त्या पुस्तकात ते त्यातील जे गोष्टी असतात ते आपण आपण सुद्धा तशा वागण्याचं, आपण खोडकर नसायला पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टी दिलेल्या असतात. तर आपण असं केलं नाही पाहिजे ना, असं मला वाटतं. आणि मी एकशे पन्नासपेक्षाही जास्त पुस्तकं वाचली आहेत आणि एकशे पन्नास पुस्तकांनी सुद्धा मला खूप काहीतरी नवीन दिलं आहे. जागरण जागरण हे पुस्तक जेव्हा वाचत होते तेव्हा भारत सातपुते सर किती अडचणीमधून निघाले आणि इतके मोठा, आणि आता जेव्हा त्याचे त्यांचे वडील किती गरीब परिस्थिती, पण आता किती मोठे, ज्या माणसाला लातूर जिल्ह्यामध्ये ओळखले जातो, केवढा मोठा असेल तो लातूर जिल्हा आणि त्यामध्ये त्या माणसाला ओळखले जाते. तसंच आपण सुद्धा सर्वजण खूप गरीब आहोत असं मला वाटतं. आणि आपण गरीब आहोत तर आपण काहीतरी करायलाच पाहिजे, आई वडिलांचे स्वप्न पण साकार करायलाच पाहिजे. हे सर्व काही आपल्याला पुस्तक सांगतात. मी जेव्हा पहिलीला आले तेव्हा मला पहिलीला आले तेव्हा मला मला शाळेत यायची तेव्हा मला झोप यायची, वाटायचं शाळा म्हणजे काय हे काहीच माहीत नसतं आपल्याला, कोणालाही माहीत नसतं पहिलीत आल्यानंतर. पण जेव्हा माने सरांनी मला पुस्त जेव्हा माझी बहीण माझ्याहून मोठी, आता ती नवी आता ती दहावीला जाणार, मी आठवीला जाणे, ती माझ्याहून दोन वर्षाने मोठी, ती व त्याचबरोबर माने सर आमचे वर्ग शिक्षक नव्हते, आमचे वर्ग शिक्षक दुसरे, पण मला माझ्या बहिणीने व माझ्या मोठ्या ताईने त्यांनी मला मा वाचनाच्या आनंद सोहळ्यात न्यायचे. तेव्हा माझ्या जीवनातला पहिला पुस्तक म्हणजेच कावळ्याची गोष्ट, आणि या हे पुस्तक वाचले, त्यातून त्यानंतरच मी पुस्तक वाचायला लागले. आणि मित्रांनो, तुम्हाला मी सांगते, नक्कीच पुस्तकं वाचा, तुम्ही भविष्यात काहीतरी करालच. मो जे मोठे मोठे माणसं झाले ते न पुस्तकं वाचतात त्यामुळेच ते घडले. कोणतेही माणसं असंच घडले नाहीत, त्या ते पुस्तक वाचले असतील म्हणूनच घडले आहेत. आणि आपले गुरुजी खूप छान असतात, ते आपल्याला नवीन काहीतरी गोष्टी सांगत जातात. ते सुद्धा आपण त्या आमच्या माने सरांना पुस्तक वाचण्याची खूप आवड आहे. आमच्या शाळेत आपल्या सर्वांच्या सर्वांच्या शाळेत ग्रंथालय असतं, तसंच आमच्या शाळेत सुद्धा ग्रंथालय आहे. त्याचबरोबर आमच्या सरां सरां घरी सरांच्या घरी सुद्धा खूप सारी पुस्तकं आहेत. आमच्या सरांना पुस्तकाची आवड आहे, याचमुळेच आम्हाला पुस्तकाची आवड निर्माण झाली. मित्रांनो, मी या शाळेत आले तेव्हा ज्या माणसाला सिक्युरिटी गार्ड आहे त्याला कोणी मारू शकतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उंचीचे माणूस जो म्हणजेच डॉक्टर आहा साळुंके सर यांनी आमच्या शाळेतील वीस विद्यार्थ्यांना पत्र लिहिले, त्यापैकी मी एक. मला त्यांनी पत्र लिहिलं आणि मला फार आनंद झाला. या शाळेने मला त्या माणसाला पत्र लिहिले, त्यांनी मला उत्तर दिले, माझ्यासाठी एक सुवर्ण संधी होती की काय असं मला वाटतं. आणि मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. तुमच्या शाळेत सुद्धा ते उपक्रम राबविले जात असतील. आणि मित्रांनो, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानते. का मानते? तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली. व मित्रांनो, मी वेगवेगळ्या आम्हाला आमचे सर वेगवेगळ्या शाळेमध्ये नेतात आणि त्या शाळेमध्ये आम्हाला नवीन काहीतरी शिकायला भेटतं. आताच आम्ही आई इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये जाऊन आलो, म्हणून आम्हाला वेळ झाला. मी तुमच्या सर्वांची माफी मागते की आम्हाला वेळ झाला आणि तुम्हाला सुद्धा कंटाळा येत असेल की किती वेळ झाला, सात वाजेपर्यंत तुम्ही सात वाजता शाळेत आलात आणि आतापर्यंत शाळेत थांबलात, ह्या तुम्हाला कंटाळा येत असेल. पण आणि त्या शाळेत जेव्हा मी बोलत होते तेव्हा मला वाटत होतं की मी एक जसे मोठे साहेब बोलतात तसंच मी बोलत आहे. आणि जेव्हा आम्ही आता तिथून आलो तेव्हा गाडीमध्ये आमचे सर जेव्हा मला म्हणाले की तू खूप छान बोलली, जसे मोठे माणसं बोलतात त्यांनाही तसं बोलता येत नसेल पण तसं तू बोललीस, तेव्हा मला फार आनंद झाला. पण हे सर्व काही माझ्या गुरुजींचेच गुरुजींनीच हे मला काही नवीन काहीतरी शिकवलं, म्हणून मी हे इथं बोलू शकते. आपण शाळेत कशासाठी येतो? नवीन काहीतरी शिकण्यासाठी ना. तर दररोज नवीन काहीतरी शिकायला यायला पाहिजे. फक्त शाळेत यायचं, खिचडी खाऊन जायची एवढंच नव्हे तर नवीन काहीतरी शिकायला पाहिजे. आणि एखाद्या दिवशी जर आमचे सर जर आले नाही किंवा एखादा उपक्रम झाला नाही तर वाटतं शाळेतच आलो नाही, फक्त इथं शाळेत खिचडी खायला आलो एवढं असं वाटतं. पण असं नाही, पण आमच्या शाळेत दररोजच उपक्रम राबविले जातात. तुमच्या शाळेतही ते उपक्रम राबविले जात असतील. मित्रांनो, तुम्ही इथं बोलण्याची संधी दिली म्हणून मी आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद, धन्यवाद.